तुका म्हणे पाहिजे जातीचे, येड्या गबाळाचं काम नव्हतं. हा गाणी मग तू काय कर आता, पायरीवर जाणं घ्यायचं आणि पाट पाट उठून बायको सगळं जात्यात बसायचं. ओ अंबड्यानं बागली मला बाई जाग आली सुपात जुगल घोली ते. हो उठलं सुटलं गाणी बायाचीच म्हणतोय सगळं. आवाज गड्याचा आहे पण गाणं सगळं बायकीच. काय माझ्याकडून चुकलं तुला कधी विचारलं काय तुझं चुकलं म्हणून? हा आणि म्हणतो मुळीच गावाला नव्हता पाया.
अहो गाणं आहे
अरे पाया नव्हता म्हणून गाव ओस पडला. अरे गाव असता ओस पडला, घर असता जळून गेले आणि जोडे असता काटे मोडले आणि हे पोराज माझ्या जाळ्यात सापडले.
सापडले.
लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं म्हणतो. मुलावर संस्कार व्यवस्थित केला असता, स्वतःच्या आई बापाला तू सांभाळला असता तर पोरग ती बाजूला गेलं नसतं. बायको धरून जैशी करणी वैशी भरणी.
बरोबर,
आई बापाला तिकडे कोपीत ठेवलंय, घंटी दिली आईला, आई बापाला घंटी वाजवली तिथं जायचं, काय पाहिजे म्हणून विचारायचं. दहा दिवस घंटीच वाजली नाही, जिवंत आहे का मेलाय बघितलं नसलं नाही. घंटी का वाजली म्हणून बाप पोरगा गेला, आत मरून पडली ती बिचारी, त्यांना खायला आणत नाही. पोरग कसं सांभाळेल रे? हा म्हणून आई बापाला पहिल्यांदा स्वतःच्या सांभाळायला लागतं, तेव्हा आपली लेकरं आपल्याला सांभाळते ती.
हे बी खरं आहे बरं का.
उग बोलायला सोपं आहे, करणी करता टिरकाफे म्हणल्यासारखं. बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टिरकाफे. अरे गाव असता वस पडले, घर असता जळून गेले, जोडे असता काटे मोडले, हे पोराज माझ्या जाळ्यात सापडले. अरे गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने चुडे भरले. आता गावामध्ये पाटील दोन आहेत सुधाकर, एक आत्माराम पाटील, एक मन मनाजी पाटील.
बरोबर.
एकदा आत्माराम पाटील निघून गेला का मनाजी पाटलाचा अस्तित्व शिल्लक राहत नाही. हा तू काय सांगायला लागला इथं? मुळीच गावाला नव्हता पाया, कळस उडाला. ही ते भिंत नव्ह, ही लक्षात ठेव. कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळीवर. म्हणजे आत्मा एकदा वर उडून गेला का देह मातीत जाणार आहे आणि आपलं जे कर्म आहे आपण केलेलं तेच पाठीमागे शिल्लक राहणार आहे. कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळीवरील, भिंत हिंडे दारोदारी. इथं पुढं सांगायचं बरं का, हा असं सांगायचं भिंत हिंडते म्हणून. अरे जुगलबंदीचा इथे रंगुदे सामना, अरे जुगलबंदीचा इथे रंगुदे सामना, तुझ्यासाठी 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 आलो पुन्हा, अरे सुधारे, तुझ्यासाठी आलो. अरे सुधारे, तुझ्यासाठी.
ए आलो रे काना माझ्या मनात, परत नव्हता रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आलो वना.
तुझ्यासाठी सोडिले घर, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घर, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आलो.
ए मुरली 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 वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी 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 आले कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. परत कान्हा तुझ्यासाठी आले वना.